शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावातील सुपुत्र आणि भारतीय लष्करातील जवान स्वर्गीय दिनेश तुफान पावरा, वय 30, यांनी देशसेवेत कर्तव्य बजावत असताना लडाख येथे 7 सप्टेंबर रोजी दुपारी वीरमरण आल्याची हृदयद्रावक घटना घडली. त्यांच्या शौर्यपूर्ण बलिदानाने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. 2 वर्षांपूर्वीच दिनेश पावरा यांनी अग्निवीर म्हणून भारतीय लष्करात दाखल होत देशसेवेला आपले जीवन अर्पण केले होते. ते लडाखमधील बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कार्यरत होते. रस्त्याचे काम सुरू असताना सुरुंग लावल्यावर दगड अंगावर पडून त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच शेमल्या गावासह शिरपूर तालुका शोकमग्न झालाय. कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून समाजाच्या सर्व स्तरातून श्रद्धांजलीचा वर्षाव होत आहे. स्वर्गीय दिनेश यांच्या मागे पत्नी, एक लहान मुलगी, आई, वडील व तीन भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर 8 सप्टेंबर 2025 रोजी दुपारनंतर शासकीय इतमामात शेमल्या येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तरुण व शौर्यवान जवानाचे अकाली निधन हे केवळ गाव तालुक्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यासाठी मोठे नुकसान असल्याची भावना व्यक्त होत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.